मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दिवड येथील पारंपरिक श्री म्हसोबा यात्रोत्सवाची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून यावर्षी उत्साहात आणि वैविध्यपूर्ण कार्यक्रमांच्या माध्यमातून यात्रोत्सव साजरा करण्यात येणार आहे. मंगळवार 4 नोव्हेंबर रोजी भव्य जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून त्याच दिवशी रात्री 8 वाजता गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजता मंगला बनसोडे आणि नितीन बनसोडे करवडीकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम रंगणार आहे. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी यात्रेला औपचारिक प्रारंभ होणार असून रात्री 9 वाजता कोल्हापूर येथील सुपर मेलडी म्युझिकल ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम कैलासवासीय गंगाराम सावंत यांच्या स्मरणार्थ श्री शंकर सावंत आणि श्री मनोहर सावंत यांच्या कमिटीतर्फे आयोजित करण्यात आला आहे. यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले असून पहिल्या क्रमांकाची कुस्ती पैलवान सुबोध पाटील विरुद्ध पैलवान महारुद्र काळे यांच्यात रंगणार आहे. ही कुस्ती कैलासवासीय गंगाराम सावंत यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत सुरेश आणि शशिकांत सावंत आणि कैलासवासीय महादेव भोसले यांच्या स्मरणार्थ श्री वसंत भोसले फौजी ग्रुप यांच्यातर्फे होणार आहे. पैलवान धीरज पवार विरुद्ध पैलवान अक्षय कदम, अशोक शेठ सावंत, सीताराम उद्योग समूह आणि सीताराम मल्टीपर्पज हॉल दिवड यांच्यातर्फे पैलवान विनायक दिडवाग विरुद्ध पैलवान सचिन काळे, पशुवैद्यकीय डॉक्टर्स ग्रुप दिवड आणि दिडवागवाडी यांच्यातर्फे पैलवान शुभम दुधाळ विरुद्ध पैलवान श्रीपाद ढेकळे, कैलासवासीय बाबा भोसले स्मरणार्थ श्री सुखाराम भोसले सर यांच्यातर्फे पैलवान सोन्या सावंत विरुद्ध पैलवान आदित्य पाटील, आप्पा सावंत, कालिदास सावंत आणि ज्योतिराम सावंत यांच्यातर्फे अशा अनेक जोशपूर्ण कुस्त्या रंगणार आहेत. या सर्व कुस्त्यांचे समालोचन परशुराम पवार यांच्या हस्ते होणार आहे. कुस्ती स्पर्धेत 100 रुपये ते 1.5 लाख रुपये पर्यंतच्या पारितोषिकांची घोषणा करण्यात आली असून परिसरातील नामांकित पैलवान या मैदानामध्ये आपले कौशल्य सादर करणार आहेत. आटपाडी येथील परशुराम पवार हे कुस्ती मैदानाचे मानधन होणार आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.